जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
एका बाजूला हा एक अत्यंत प्रथमदर्शनी असलेला प्राथमिक स्वरूपाचा आजार आहे. तो दुसऱ्या कुठल्या आजाराचा सिम्पटम नाही आहे, तो स्वतःच एक आजार आहे.
हं.
हा पहिला मुख्य लक्षणाचा भाग. दुसरा भाग त्याच्यामधला दिसतो तो म्हणजे हा वाढत वाढत जाणारा आजार आहे. म्हणजे हळूहळू जसा जसा तो टॉलरन्स वाढत गेलेला दिसतो तस तसं त्याच्याबरोबरीने असलेली बाकीची लक्षणंही वाढत वाढत गेलेली दिसतात त्या सगळ्यामधून. तिसऱ्या बाजूला हा जर आपण याला उपचार नाही केला तर हा मृत्यूपर्यंत नेणारा भयंकर असा आजार आहे. त्यामुळे हे त्याचं मोठं लक्षण आहे. तर अशा प्रकारे एका बाजूला या आजाराची लक्षणं दिसत असतात, एका बाजूला त्याची वैशिष्ट्य आपण पाहू शकत असतो आणि त्या सगळ्यावरनं हा आजार आहे हे आपल्याला एका अर्थाने सिद्ध करता येत असतं. आणि आजार आहे म्हटल्यावरती याला अर्थातच उपचार आहेत.
हं.
तेव्हा आपण त्याच्याकडेही पुढे कालांतराने बोलू शकू की मग त्या दिशेला कसं जायचं, हा आजार नेमका काय करत असतो असं.
बरोबर. हे आत्ता ऐकल्यानंतर कळतंय की ह्याचा सीरियसनेस खरंच किती मोठा आहे.
बरोबर, बरोबर,
म्हणजे ह्या लोकांना बाहेर पडायची जरी इच्छा असेल तरी ते विथड्रॉल्स घेणं ही खूप अवघड गोष्ट आहे किंवा फॅमिलीला पण ते बघणं की हे फारच अवघड आहे.
बरोबर, बरोबर. हो, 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 हो. खरंय, खरंय. नाही, आणि दुसरं मला काय वाटतं की एका बाजूला हे त्याचं सगळं आजाराचं स्वरूप दिसत असताना त्या आजाराविषयी असलेलं अज्ञान जे कुटुंबियांचं आहे त्यामुळे त्यांना हे लक्षातच येत नाही की हा ते का वागतो असं, किंवा हा असं का करतोय असं.
हं.
त्यांना असं वाटत राहतं की हा सगळं जाणून बुजूनच करतोय, याला ते सगळं समजतंय, पण तरी सुद्धा याला यायचंच नाहीये बाहेर. अशा प्रकारची कल्पना त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्याच्याविषयी सहानुभूती वाटणं शक्य नसतं.
बरोबर.
जे इतर आजारांच्या बाबतीमध्ये वाटेल लोकांना किंवा इतर पेशंटच्या बाबतीमध्ये वाटेल, कारण तिथे आपण गृहीतच धरलेलं असतं की तो हतबल आहे आणि त्यामुळे त्याला आपल्याला मदत केलीच पाहिजे.
हं.
पण तसं मद्यपाशात सापडलेल्या किंवा व्यसनात सापडलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये वाटत नाही, कारण मुळामध्ये या प्रकारची त्याची हतबलता आहे हे लक्षातच येत नाही.
हं. हं.
की तो का अडकतोय?
तर त्याला का कळत नाहीये की बाबा तू का पितोयस, तुला कळत का नाही?
हां, बरोबर, बरोबर. आणि असंच बोलत राहतात माणसं, पुन्हा पुन्हा बोलत राहतात. असं कसं कळत नाही?
हं.
बाकी सगळं कळतंय तुला, प्यायचं कळतंय किंवा अमुक करायचं कळतंय, पण मग कसं नाही थांबवत आहेस तू? म्हणजे त्यांच्या हे लक्षातच येत नाहीये की त्या सगळ्या आजाराचा जो परिणाम त्याच्या मेंदूवरती झालेला आहे, त्यांनी त्याला ते सगळं करता येत नाहीये, त्याला ठरवता येत नाही, त्याला निर्णय घेता येत नाही, त्याला फक्त तडफड होतीये, जर पुढचं नाही मिळालं तर काय करू?
हं. हं.
म्हणजे या एका सायकलमध्ये तो जो सापडत राहतो, त्यामुळे त्याला त्यातनं सुटणं फार अवघड होऊन बसत असतं आणि त्यामुळे त्याला खरं तर मदतीची आवश्यकता असते, पण त्यालाही ते कळत नसतं, त्यामुळे तोही ती मदत घ्यायला तयार नसतो, इतरांनाही ते कळत नाही, त्यामुळे ती ती द्यायला तयार नसतात.
हं.
अशा प्रकारच्या एका समस्येमध्ये तो आणि त्याच्या आजूबाजूची माणसं सापडतात असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर. दुष्ट चक्र का म्हणूयात तर ते ह्याच्यामुळे.
दुष्टचक्रामध्ये. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
ह्याच्यावरती औषध आहे?
म्हणजे असं काही औषध नाहीये की ते घेतलं असता ही दारूच सुटून जाईल परस्पर, किंवा त्याच्या मनामध्ये असलेली दारूची ओढ आपोआप निघून जाईल, असं काही औषध आजपर्यंत दिसत नाहीये.
हं.
म्हणजे काही वेळेला औषधं त्याच्याविषयीचा असलेली जी ओढ आहे ती कदाचित कमी करण्याचा प्रयत्न करणारी औषधं असतात. म्हणजे ज्याला अँटी ऑब्सेसिव्ह असा शब्द वापरला जाईल की एखाद्या पदार्थाविषयीची असलेली ओढ काही प्रमाणामध्ये कमी करता येईल, अशा प्रकारचं औषध काही वेळेला डॉक्टर देण्याचा प्रयत्न करत असतात.
हो. हं.
पण त्यांनी मोठा फरक झालेला दिसत नाही की ते औषध दिलं आणि त्याची दारू सुटली, अशी उदाहरणं दिसत नाहीत.
हं.
तर त्यामुळे अशा प्रकारचं एखादं कुठलं तरी रामबाण औषध आहे आणि जे दिलं असता त्याची त्यातनं सुटका होईल असं अजून तरी दिसत नाही. म्हणूनच आपल्याला काय करावं लागत असतं की एका बाजूला या प्रकारच्या काही औषधांची योजना करणं, म्हणजे डॉक्टर ज्या प्रकारे करत असतात, म्हणजे पुढे आपण ट्रीटमेंटकडे जेव्हा जाऊ त्यावेळेला सलग या सगळ्या गोष्टी मला सांगता येणं शक्य होईल की कशा प्रकारे ती देण्याची गरज असते.
हं.
पण या प्रश्नाला उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की नुसतं असं काहीतरी रामबाण औषध अजून तरी उपलब्ध नाहीये की जे दिलं असता त्याच्या मनातली दारूच गायब होईल आणि आपोआपच तो दुसऱ्या क्षणी काही दिवसात दारूविषयीचं आकर्षण त्याचं निघून जाईल आणि दारू थांबेल, असं आतापर्यंत तरी सापडलेलं काही दिसत नाहीये.
हं. हं. ओके. सर, तुम्ही आता म्हणलात की त्यांना म्हणजे ती ओढ लागते एका पॉइंट नंतर, ती काय आसक्ती झालेली असते. तर ते जे क्रेविंग म्हणतो आपण त्याला, त्या टर्म्समध्ये काय काय घडतं, म्हणजे त्या त्या माणसाच्या आयुष्यात काय काय घडतं की तो.
बरोबर आहे. आता या प्रकारची ओढ तयार होणं आणि आता आपण जी सगळी लक्षणं पाहिली त्याची आणि त्या लक्षणांमुळे त्याचं त्यात अडकणं हळूहळू जे सुरू होत राहतं, म्हणजे ज्याला वियोग लक्षणं, विड्रॉल सिम्पटम्स यायला लागत असतात, त्या सगळ्यामुळे काही करून आपण दारू एका विशिष्ट काळात मिळवत राहिली पाहिजे आणि पोटात घालत राहिलं पाहिजे, हे जे सगळं त्याचं होतं आहे हा होणं हाच त्याचा महत्त्वाचा मूळ मुद्दा आहे, त्याच्या समस्येचा मूळ भाग आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामध्ये दारू हा पदार्थ आपण समजून घेऊया की काय बरं करतो हा पदार्थ. तर ते त्या पदार्थाचं वैशिष्ट्य जे आपल्याला सांगता येईल की तो कसा आहे. तर दारू हा मुळामध्ये त्याचं हा एक अरेबिक शब्द आहे, म्हणजे अल्कोहोल असं त्याला म्हणतात, अरेबिक शब्द आहे तो, आणि त्याचा अर्थ असा फायनली डिवायडेड स्पिरिट, हा असा त्याचा अर्थ आहे. आता हा काय आहे बरं पदार्थ? तर हा अतिशय थिन, म्हणजे अतिशय पातळ असलेला, वोलटाईल असलेला, म्हणजे पसरत सहजपणाने जाणारा, आणि मुख्य त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो अतिशय ॲडिक्टिव्ह असा आहे, म्हणजे व्यसन लावणाराच असं त्याचं वर्णन केलेलं आहे.
ओके.
म्हणजे माणसाला कह्यात घेणारा आणि त्याला व्यसन लावणारा असं त्या पदार्थाचंच वर्णन केलेलं आहे मूलतः. एका बाजूला त्या पदार्थाचं असलेलं वर्णन आणि दुसऱ्या बाजूला त्या माणसाचं असलेलं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वामध्ये एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करत राहावी अशा प्रकारचं त्या माणसाच्या व्यक्तिमत्वातलं एक वैशिष्ट्य आहे. या दोन गोष्टी एकत्र झाल्या की त्या माणसाची समस्या सुरू होते असं आपल्याला दिसतं. म्हणजे मगाशी आपण ज्या दोन टर्म्स वापरल्या, संकल्पना वापरल्या एका अर्थाने, की एका बाजूला सोशल ड्रिंकर म्हणजे एखाद्या मर्यादित प्रमाणामध्ये पिणारा माणूस, जो माणूस थांबू शकतो आहे, म्हणजे जरी तो पदार्थ ॲडिक्टिव्ह असला तरी या माणसाला तो थांबवता येणं शक्य आहे, अशा प्रकारचं वैशिष्ट्य असलेला माणूस. आणि दुसरा अल्कोहोलिक माणूस ज्याला तो पदार्थ पोटामध्ये घातल्यानंतर तो थांबवता येत नाही, अशा प्रकारचा असलेला दुसरा माणूस. आता हा जो दुसरा माणूस आहे हा या प्रकारे त्या व्यसनामध्ये जसजसा सापडत जातो तस तसं त्याला पुन्हा पुन्हा तो पदार्थ मिळवला पाहिजे आणि तो आपल्या शरीरात घालतच राहिला पाहिजे. अशा प्रकारची जेव्हा बळजबरी व्हायला लागत असते तेव्हा मग आपल्या असं लक्षात येईल की त्याच्या एकंदरीतच दैनंदिन जीवनावर केवढा मोठा परिणाम होत असेल सगळा. कारण सकाळी उठल्यापासूनच त्याच्या मनामध्ये हे चक्र सुरू होणार आहे की आता पुढचं कसं, पुढचं कसं मिळेल, त्याच्यासाठीची सोय कशी करायची, पैसे कुठनं मिळवायचे, ते बाहेर जाऊन कसं घ्यायचं.
बरोबर.
म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये एक प्रौढ माणूस जो ॲडल्ट आहे आणि ज्याच्यावरती त्याच्या वैयक्तिक आणि कदाचित त्याच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आहेत, या अशा प्रौढ माणसाच्या मध्ये केवढा मोठा फरक होत असणार आहे जर त्याचं दैनंदिन जीवनच धोक्यात यायला लागलं आणि तो ते करूच शकत नाहीये, तर तो पैसे कसे मिळवेल, तो स्वतः कसा खाईल, कुटुंबाला काय खायला घालेल. म्हणजे कितीतरी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी घडत असतात, विविध प्रकारच्या आपण जबाबदाऱ्या घेत असतो, त्या सगळ्या जबाबदाऱ्याच त्या धोक्यामध्ये आल्या.
आणि त्या जबाबदाऱ्या धोक्यात आल्यामुळे त्याच्या वैयक्तिक जीवनामधला जो त्याच्या वेळापत्रकाचा भाग असतो त्या सगळ्यावर त्याचा परिणाम होणार आहे. म्हणजे तो धड सकाळची कामं करू शकणार नाही, जबाबदाऱ्या घेऊ शकणार नाही, तो कामाला जाऊ शकणार नाही, त्या कामावरती लक्ष देऊ शकणार नाही, त्याची एकाग्रता त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. आणि अशा प्रकारे त्याचा संपूर्ण दिनक्रम हा जणू काही तो दारू हा मूळ मुद्दा म्हणजे तो केंद्रीभूत झाला, सेंट्रल पॉइंट झाला त्या सगळ्या दिनक्रमाचा आणि जीवनाचा, आणि त्याच्या भोवती आता त्याचं आयुष्य फिरत आहे असं आपल्याला लक्षात येईल. असं जर ते फिरायला लागलं तर त्याच्या संपूर्ण जीवनावरतीच त्याचा परिणाम झाला. आता एका बाजूला त्याच्या जीवनावरती सगळा परिणाम झाला, त्याचं पिणं वाढत राहिलं, मग त्याची शारीरिक आणि मानसिक स्थिती बिघडत बिघडत गेली, त्याच्यातनं काम होईना झालं, त्याचे अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होत गेले. हे प्रश्न निर्माण होत गेल्यामुळे त्याच्या कुटुंबियांवरती होणारे प्रश्न सुरू झाले, त्यांना ते कळेनासं झालं, त्याची सततची जी तीव्र इच्छा आहे ती भागवणं अपरिहार्य झालं त्या सगळ्या लोकांना. त्याच्या वागण्यामध्ये होणारे परिणाम जे आहेत, मग ते कदाचित तो आक्रमक वागायला लागला, त्याची भाषा बदलली, तो त्या भाषेमध्ये वाईट भाषेमध्ये बोलायला लागला, त्या कदाचित त्या कुटुंबियांवरती हात उचलायला लागला, तो व्हायलंट व्हायला लागला, म्हणजे हिंसा त्याच्यातनं घडायला लागली. तेव्हा त्याचं वैयक्तिक जीवन धोक्यात आलं एका बाजूला, आणि त्याच्या बरोबरीने त्याच्या कुटुंबियांचंही जीवन धोक्यामध्ये आलं.
बरोबर.
मग त्याची पत्नी असेल, त्याची मुलं असतील, घरातली इतर काही माणसं असतील, या सगळ्यांवरती त्याचा फार मोठा परिणाम हळूहळू व्हायला लागतो. आणि हा परिणाम फार मोठा काळ होत राहतो.
हं.
मोठा काळ होत राहतो याचं कारण असं आहे की मद्यपाशाचा प्रश्न असा एक दोन दिवसात सुरू झाला असा नसतो ना, की 2 दिवसात पटकन प्याला आणि एकदम लक्षात आलं की अरे हा जास्ती पितोय, असं नाही घडत.
हं.
त्याच्यासाठीचा एक मोठा काळ जातो त्या सगळ्यामधून. आणि त्या मोठ्या काळामध्ये अनेकदा कुटुंबियांना सुरुवातीला कळतच नाही की काय चाललंय.
हं.
त्यांना असं वाटत राहतं की याचं याचं त्याचं लक्षात येईल, त्याचं त्याला, तो त्याचा त्याचा निर्णय घेईल, तो थांबवेल आणि त्यातनं बाहेर पडेल. पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. हळूहळू मगाशी आपण जे वैशिष्ट्य पाहिलं तसं की हा वाढत वाढत जाणारा आजार आहे, तेव्हा हा जसजसा आजार वाढत वाढत जात असतो तस तसं त्याचे परिणाम अधिकाधिक गंभीर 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 होत जातात त्या सगळ्यांमधून.
हं.
आणि ते गंभीर परिणाम त्या त्याच्या संपूर्ण कुटुंबावर मोठा परिणाम घडवणार असतात. तर अशा प्रकारे तो होत गेल्यामुळे पुढे कालांतराने, म्हणजे हे बोलत असताना त्यातली एक दोन गोष्टी मला महत्वाच्या वाटतात की मद्यपाश असं एक वरचं टायटल नाव जरी दिलं आपण तरी मद्यपाशामध्ये सुद्धा प्रकार आहेत.
हं.
मद्यपाशातले ज्याला पोटप्रकार आपल्याला म्हणता येतील त्याच्याविषयी सुद्धा आपण बोललं पाहिजे, कारण तसे पोटप्रकार त्याच्यामध्ये दिसत असल्यामुळे दोन स्वतंत्रपणाने दिसणारे मद्यपाशाचे प्रकार आणि त्या दोन प्रकारांचे होणारे विविध अधिक परिणाम याच्याविषयी सुद्धा आपण बोलू शकू.
नक्की.
म्हणजे त्याचा फरकही लक्षात येईल आणि त्याचे परिणामांमधला जो फरक आहे तो कसा तीव्र असतो त्या सगळ्यांमध्ये याच्याविषयी सुद्धा आपल्याला बोलता येईल.
नक्कीच.
आत्ता तुम्ही म्हणलात तसं की दारू प्यायल्यानंतर अचानक तो वेगळा वागायला लागतो. म्हणजे फॅमिलीजना हे पटकन कळत नाही की अरे हा खरं तर असा नाहीये, हा शांत माणूस आहे किंवा फार कोणाशी जाऊन वाद घालणारा नाहीये. मग हे जे सगळे परिणाम होताना दिसतात त्याचं कारण नक्की काय असतं? कारण प्रत्येक दारू पिणारा माणूस असा बदलत नाही.
सांगतो. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मुख्य आपण मगाशी जसं काही दारूचे परिणाम लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तसं किंवा त्याची वैशिष्ट्य लक्षात घेण्याचा प्रयत्न केला, तसं एक लक्षात घेतलं पाहिजे की दारू हा पदार्थ डिप्रेसंट आहे.
ओके.
दारू हा पदार्थ डिप्रेसंट आहे याचा अर्थ असा की तो आपल्या मध्यवर्ती मज्जासंस्थेला, सेंट्रल नर्वस सिस्टीमला स्लो डाऊन करतो, त्याची गती कमी करतो, वाढवत नाही.
ओके.
त्याची गती कमी करत असल्यामुळे काय व्हायला लागत असतं की या सगळ्याच मध्यवर्ती मज्जासंस्थेचा परिणाम संपूर्ण शरीरावरती जो होत राहत असतो, कारण तिथनंच संपूर्ण शरीर चालवलं जात आहे.
हं.
मग तो हृदयावरती होईल, तो बुद्धीवरती होईल, तो शरीराच्या कार्यावरती होईल, सगळ्याच एकंदर प्रक्रियेवरती त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळं जेव्हा मध्यवर्ती मज्जासंस्थेवरती याचा परिणाम होत असतो तेव्हा मुख्य परिणाम जो सुरुवातीला होत असतो तो ज्याला इनहिबिशन्स असा शब्द आपण वापरत असतो. म्हणजे माणसालाच आतूनच मेंदू नेहमी सूचना देत असतो एक प्रकारची त्याच्या वर्तनाच्या बाबतीमध्ये, विचार करण्याच्या बाबतीमध्ये, की त्यांनी काय करता कामा नये.
हं.
म्हणजे आपल्याला सततच स्वतःला एक प्रकारे आपण सारखी काळजी घेत असतो की असं वागायचं नाहीये, असं बोलायचं नाहीये, असं करायचं नाहीये.
हं.
कारण या संपूर्ण आपल्या विचारांचा आणि वागण्याचा संबंध आपल्या जीवनाशी काहीतरी आहे, जीवित राहण्याशी आहे काहीतरी. आणि म्हणून सुप्तपणाने मेंदू या ज्या सगळ्या सूचना देत असतो आपल्याला नकळत, तेव्हा आपण फार सावरून असतो.
हं.
म्हणजे आपण काळजी घेत असतो की माझ्याकडनं असं काही होत नाहीये ना की ज्यांनी काहीतरी परिणाम होईल आणि मलाच त्याचं नुकसान घ्यावं लागत असेल. म्हणजे ही जी सावधानता आहे आपली, ही सावधानता एक प्रकारे ती इनहिबिशन कंट्रोल करत असते. म्हणजे या प्रकारचा प्रतिबंध जो मेंदू करतोय आपल्याला आतनं, त्याच्यामुळे आपण सावध असतो फार.
हं. इमेज कॉन्शियस म्हणतो आपण?
म्हणायला हरकत नाही तसं. पण मूलतः प्रतिबंध, आतनं होणारा प्रतिबंध आपल्या अनेक प्रकारच्या वर्तना, विचार, म्हणजे मेंदूच ती सूचना देत असतो.
ओके. हे आपणच ठरवलं.
आता दारूचा जो मध्यवर्ती मज्जासंस्थेवरती परिणाम व्हायला लागतो, त्यांनी हे जे इनहिबिशन्सचं काम आहे, प्रतिबंधाचं काम आहे, ते हळूहळू बधीर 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 होत जाऊन एका क्षणाला पूर्ण थांबल्याच्या दिशेला जायला लागतं.
हं.
हळूहळू बधीर व्हायला लागतं, कारण मध्यवर्ती मज्जासंस्थेवरती दारूचा होणारा परिणाम, हा परिणाम जसजसा व्हायला लागत असेल, लागायला लागतो, तस तसं त्या माणसाचं अतिरेकी मोकळं होणं सुरू व्हायला लागतं.
हं. हं.
ते तो जाणून बुजून करत नाहीये, त्याला कळत नाहीये की आता आपण फारच जास्ती मोकळे झालेलो आहोत, आता आपला आवाज वाढायला लागलेला आहे, आता आपण बिनधास्तपणाने काहीतरी गोष्टी करायला लागलेलो आहोत, आता आपली भाषा बदलायला लागलेली आहे.
हं.
हे त्याचं त्याला कळत नाहीये, पण ते घडतंय.
आता हे जे घडणं आहे, हे घडणं एकदा बाकीच्या आजूबाजूच्या लोकांना फार गमतीशीर वाटतं सुरुवातीला, की हा आत्ता नव्हता मग आता असं कसा करायला लागला.
हं, हं.
म्हणून मी नेहमी उदाहरण देत असताना बारचं उदाहरण देत असतो, की बारमध्ये एखादा माणूस जेव्हा मद्यपान करायला जात असतो तेव्हा तो सुरुवातीला आत शिरताना अगदी सामान्य माणसासारखाच असतो. त्याला काळजी वाटत असते त्या सगळ्याची, अरे बापरे कोण बघत नाही ना, मग तो शांतपणे आत येतो, गुपचूप बसतो, त्याचं त्याचं करायला लागतो, हळू आवाजात बोलत असतो.
हं.
जसं जसं दारू त्याच्या पोटामध्ये जायला लागते, शरीरामध्ये जायला लागते आणि या इनिबिशन्सचं बधीर होणं सुरू व्हायला लागतं.
हं.
दारू पोटात गेल्यामुळे मेंदूवर त्याचा जसजसा परिणाम व्हायला लागत असतो तस तसा त्याचा आवाज वाढायला लागतो, तो अधिक मोकळा व्हायला लागत असतो आणि त्यामुळे त्याची बोलण्याची पद्धत बदलायला लागते, त्याचं कदाचित ॲग्रेशन सुरू व्हायला लागत असतं, आक्रमकपणा सुरू व्हायला लागत असतो.
हं. हं.
गमतीशीर भाग त्याच्यामधला फार दिसतो काय की जो कधी आयुष्यात इंग्रजी बोललेला नाहीये तो इंग्लिश बोलायला लागतो, सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये बोलायला लागतो आणि आता त्याला तो चुकतोय का, व्याकरण चुकतोय का याचं काही सुतराम काही घेणं देणं नसतं, इतकं तो त्याच्यामध्ये बोलायला लागत असतो, कारण या इनिबिशन्स नम झालेले असतात.
हं.
अन्यथा आपण किती जरी इंग्रजीचा अभ्यास केला तरी बोलायचं म्हणलं तर सामान्य माणसाला सुद्धा पंचायत येते की अरे आपण व्याकरण बरोबर बोलतोय की नाही म्हणून. पण इथे ती नसतो, कारण तिथे त्या इनिबिशनचा भाग बधीर बधीर होत गेला आणि त्या माणसाला आता मुक्तता मिळाली, तो कसंही वागायला लागला, काही करायला लागला.
हं.
एका बाजूला असलेली ही मुक्तता, दुसऱ्या बाजूला असलेलं दडपण जे दारूमुळे निर्माण झाले, जे आपण त्याच्या लक्षणामध्ये पाहिलं की कंपल्शन आहे, डिपेंडन्सी आहे, या त्याच्या लक्षणांमुळे पुन्हा पुन्हा दारू पोटात गेली पाहिजे ही एका बाजूला असलेली मेंदूकडून मिळणारी सूचना, दुसऱ्या बाजूला हे इनिबिशनचं बधीर होणं, याच्यामधून त्याची आक्रमकता खूप वाढत वाढत गेलेली दिसते त्या सगळ्यांमधून.
हं. हं.
अगदी सगळेच्या सगळे असं वागतातच असं नाही, म्हणजे अगदी एकसारखेपणाने माणसं असं वागतात असं नाहीये, पण तरी सुद्धा बऱ्याच वेळेला असं दिसतं की या त्या विशिष्ट लक्षणांमुळे माणसं बदलत बदलत गेलेली दिसतात आणि घरामधलं वातावरण त्यांनी फार मोठ्या प्रमाणात बिघडायला जायला लागतं.
हं.
काही वेळेला आक्रमकता प्रत्यक्ष दिसायला लागली, वर्तनामधनं दिसायला लागत असते आणि हा मोठा बदल दारू पोटात गेल्यामुळे घडायला लागलेला दिसतो. तर अशा प्रकारे जसा जसा त्या दारूचा परिणाम मेंदूवर व्हायला लागत असतो आणि त्याचा जो मूळ भाग आहे की तो डिप्रेझंट आहे, हा भाग त्याचा सुरू व्हायला लागतो. मध्यवर्ती मज्जासंस्थेचं काम बिघडायला लागत असतं. अनेकदा गैरसमज जो आहे समाजामध्ये, बऱ्याच वेळेला हा गैरसमजच आपल्याला दिसत असतो की दारू हा स्टिम्युलंटचा भाग आहे, म्हणजे मध्यवर्ती मज्जासंस्थेला तो स्पीडअप करतो आणि त्यामुळे माणसांना असं वाटतं की तो घेतल्यानंतर आपल्याला उत्साह प्राप्त होईल, ज्याला फिलिंग ऑफ वेलबिंग म्हणतात, असा एक छान अवस्था प्राप्त होईल किंवा आपला कॉन्फिडन्स वाढेल, या प्रकारे दारू परिणाम करते असा एक मोठा गैरसमज दारूविषयीचा आहे.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे पुष्कळदा चित्रपटांमध्ये सुद्धा दाखवत असताना किंवा जाहिरातींमध्ये दाखवत असताना, अनेक काय नाटक सिनेमांमध्ये दाखवत असताना त्या दारूचा झालेला गौरव किंवा त्याला दिलेली प्रतिष्ठा ही अशा गैरसमजाच्या कारणानं दिलेलीच आहे की त्या माणसाचं ताकद वाढली, त्या माणसाचा कॉन्फिडन्स वाढला, त्या म्हणजे अशा प्रकारचा एक ताकदवान असलेला माणूस कसा दारू पितो किंवा त्याचा गौरव जो सगळा झालेला आहे तो अशा असलेल्या या गैरसमजामधूनच झालेला आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे जे माणसांना वाटत राहतं की मी ते केल्यानंतर माझ्यामध्ये काहीतरी वेगळंच शक्ती तयार होते, ही खरी नाही आहे.
हं.
कारण तो डिप्रेझंट असल्यामुळे जसं जसं द्रव्य पोटामध्ये जात राहील तस तसं त्याचं संपूर्ण शरीर असेल, मेंदूचं कार्य असेल, याचा वेग कमी कमी होत जाणार आहे.
हं.
तो वाढणार नाहीये, कमी कमी होत जाणार आहे. आणि त्यामुळे आपण ज्यावेळेला रस्त्यावरती अनेकदा पिऊन पडलेली माणसं बघत असतो, ती नाहीतरी या अवस्थेला कुठून जातात.
बरोबर.
तर त्या सगळ्या पदार्थाचा होणारा संपूर्ण शरीरावरचा परिणाम, त्यांना काही न कळणं, आपण कुठे आहोत, कुठे पडलेलो आहोत, कुठं जायचंय, काही समजत नसतं, काही कळत नसतं. कारण ते सगळं बुद्धीचं कार्य बधीर झालेलं असतं, भ्रष्ट झालेलं असतं, त्याचं त्याला काही ठरवता येत नसतं आणि शरीर संपूर्ण स्लो डाऊन झालेलं असतं.
हं.
म्हणून आपण पाहतो की त्या माणसांना उठता सुद्धा येत नाही, त्यांना दुसऱ्या कोणीतरी मदत करावी लागत असते, त्यांना आपण कुठे पडलोय ते कळत नसतं. अशा प्रकारची अवस्था त्यामधून प्राप्त होते.
ओके. अनेकदा असं होतं की त्या माणसाला कळतंय की मला नाही ह्यामध्ये राहायचंय, मला हे सोडायचंय, पण तुम्ही म्हणलात तसं की ते विड्रॉल्स त्याला घेता येत नाही. आणि मग घरच्यांचं पण असं म्हणणं होतं की हा म्हणला तर होता किंवा त्यांनी श्रावणातला एक महिना नाही प्यायला, पण तरी काहीतरी होऊन तो पुन्हा प्यायला लागला.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी का घडतात त्याची
काय होतं सांगतो, म्हणजे पुन्हा पुन्हा आपण त्या एका मुद्द्यांवरती येणं प्राप्त आहे आपल्याला, की दारूचं जे व्यसन लावण्याचं वैशिष्ट्य आहे माणसाला, त्या पदार्थाने मिळणारी गंमत, त्या पदार्थाने मिळणारा ती अवस्था माणसाला फार हवी हवीशी वाटते.
हं.
म्हणजे ती अवस्था पुन्हा एकदा आपल्याला घेता यायला पाहिजे, याचंच आकर्षण त्याला जास्त आहे. म्हणजे ती मजा आली पाहिजे, त्याचं जे फिलिंग आहे, त्याने जे त्यावेळेचं त्याचं भावनिक स्थिती निर्माण होते, शारीरिक स्थिती निर्माण होते, या अवस्थेचं त्याला फार मोठं आकर्षण आहे. आणि हे आकर्षण जाता जात नाही.
ओके.
म्हणजे एका बाजू अनेक माणसांचं जसं आत्ता म्हटल्याप्रमाणे की काही माणसं काही वेळेला दारू सोडायची असा निर्णय घेतात, काही वेळेला अंगावरती काढतात, त्याचा त्रास सहन करतात, हे सगळं करतात आणि दारू थांबवतात. परंतु तेवढं नुसतं करून भागणार नसतं.
हं.
त्या माणसाने ती केलेली गोष्ट चांगली असते त्या सगळ्यामधून, पण मुख्यतः त्यांनी लक्षात घेणं प्राप्त असतं की या दारूविषयीचं आकर्षण कोणत्याही क्षणी आपल्या मनामध्ये येण्याची शक्यता आहे.
म्हणजे पुन्हा एकदा मेंदू ही सूचना देईल, कारण ती मेंदूमध्ये एका एका प्रकाराने नोंद झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. ठामपणे नोंद झालेली गोष्ट मेंदूमध्ये की जी मेंदूला आवश्यक वाटलेली आहे, आकर्षक वाटलेली आहे, गंमत देणारी वाटलेली आहे. तर हे जे मेंदूमध्ये त्याचं गुणवैशिष्ट्य नोंद झाली, रजिस्टर झाली असं आपल्याला म्हणता येईल, त्या प्रकारची सूचना त्या माणसाच्या मेंदूमधून येत राहते आणि त्या माणसाला त्या दारूची आठवण सारखी येत राहते. हां, म्हणजे त्याचा जो ॲडिक्टिव्ह भाग आहे वैशिष्ट्यांचा, तो याच्यासाठी कारणीभूत आहे असं आपल्याला म्हणता येईल की त्या पदार्थाने दिलेली गंमत ही इतकी वेगळी आहे माणसाला जाणवणारी की दुसऱ्या पदार्थांशी त्याची तुलनाच होऊ शकत नाही. म्हणजे दारू बंद करा आणि उद्यापासून बासुंदी प्यायला लागा किंवा मसाल्याचं दूध प्यायला लागा, अशी तुलना नाही आहे त्याची. ही तुलना होऊच शकत नाही. त्या माणसाला त्याचं जे वेगळं आकर्षण आहे की ज्याने त्याला वेगळं काहीतरी वाटतं, त्यांनी मजा वेगळीच येते, ज्याची कम्पॅरिझनच होऊ शकत नाही, तुलना होऊ शकत नाही, या प्रकारची नोंद त्याच्या मेंदूमध्ये झाल्यामुळे जरी त्या माणसाने दारू बंद केलेली असली तरी सुद्धा त्याच्या मनामध्ये या प्रकारची दारूविषयीचं आकर्षण आणि इच्छा ही पुन्हा पुन्हा येत राहते. म्हणजे ज्याला मगाशी आपण थोडासा शब्द वापरला की तो ऑब्सेसिव्ह होतो, किंवा दुसरं दुसरं आपण काहीतरी त्याच्याविषयी म्हणलं की त्याला वाटणारं क्रेविंग आहे की ती पुन्हा पुन्हा घ्यावीशी वाटते. तर हे कसलं क्रेविंग आहे? तर त्या पदार्थाने त्याच्या मेंदूवर जो परिणाम करून ठेवलेला आहे, त्या करून ठेवलेल्या परिणामांमधून त्या माणसाला त्या पदार्थाविषयीचं अत्यंत तीव्र आकर्षण मनामध्ये बसलेलं आहे. आणि म्हणून मग गंमत काय होते त्याच्यामध्ये, गंमत मी म्हणताना म्हणतोय पण त्याचा धोका त्याच्यामध्ये फार मोठा असतो की त्याला असं वाटत राहतं की ही गंमत एकदाच घेऊया, आता एकदा घेऊया आपण ही गंमत आणि मग पुन्हा घ्यायला नको. असं जे त्याच्या मनामध्ये येत आहे हा त्या पदार्थाच्या परिणामांचा फसवेपणा असं आपल्याला म्हणता येईल एका अर्थाने. खरं म्हणजे पदार्थ काही फसवत बिसवत नसतो, परंतु त्या पदार्थाचा मेंदूवरती झालेला जो परिणाम आहे तो परिणाम फार फसवा आहे. त्या माणसाला असं वाटत राहतं की आता मी नाहीतरी बंद करून पाहिलेलंच आहे की नाही, आता मला कळलं की आता जास्ती प्यायची नाहीये, आपण त्यात सापडणार नाही इतकीच पिऊया, थोडीशी पिऊया, असं त्याला वाटत राहतं. परंतु जसं त्या माणसाच्या पोटामध्ये दारू जाते त्या क्षणी त्याचा हा जो टॉलरन्सचा भाग सुरू झालेला पहिल्या लक्षणामध्ये आपण पाहिलेला आहे तो लगेच त्याला पकडतो. आणि म्हणून त्या थोड्याशाने त्याला मजा येणार नसते, कारण तो टॉलरन्स आधी वाढलेलाच आहे, ती सहाय्यता शक्ती वाढलेलीच आहे त्याची, आणि त्यामुळे त्याला पुढचा पेग घेणं हे प्राप्तच होतं. म्हणजे तो असं नाही करत आता मी एकदाच घेतली, आता बास संपलं, माझी मनातली इच्छा जी सुप्त होती ती पूर्ण झाली, चला आम्ही समाधानी झालो, असं होत नाही. ज्या वेळेला ते द्रव्य त्याच्या पोटामध्ये जातं आणि त्याच्या मेंदूवरती परिणाम करायला सुरुवात करतं त्या क्षणी पुढचं पुढचं घेतच राहिलं पाहिजे. हा जो त्या आजाराने दाखवलेला भाग आहे, जो लक्षणांमध्ये आहे, तो लगेच सुरू होतो.
आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की मध्ये मध्ये थांबणारी माणसं सुद्धा जेव्हा पुन्हा प्यायला जातात, थोडीशी घेऊया असं म्हणून, तेव्हा ती पुन्हा अडकलेली दिसतात आणि त्यांचं मद्यपाश पुन्हा सुरू झालेला दिसतो तो आजार.
हो, हो.
म्हणून या आजारामधनं उपचार करत असताना जो कदाचित पुढच्या आपल्या काही बोलण्यांमध्ये येऊ शकेल की उपचार करत असताना त्या माणसाला हे दाखवून द्यावं लागत असतं किंवा त्याचं स्वतःला त्याचं भान आणून द्यावं लागत असतं आणि ते त्यांनी आणणं प्राप्त असतं की असा माणूस आहे की ज्या माणसाच्या शरीरामध्ये दारूसारखा अंमली पदार्थ गेला असता मला तो थांबवता येत नाही.
हं. ओके.
हे त्यांनी स्वीकारणं, हे त्यांनी मान्य करणं, हे जोपर्यंत तो करत नाही तोपर्यंत अशा प्रकारची पुनरावृत्ती किंवा हा खेळ पुन्हा पुन्हा त्याच्या आयुष्यात घडलेला दिसतो.
हं.
आणि म्हणून ज्याला आपल्या भाषेमध्ये असं म्हणता येत असतं की तो जातो आणि काही दिवस बरा राहतो आणि मग पुन्हा त्याचा रिलॅप्स होतो आणि तो म्हणजे आजार उलटतो त्याचा आणि तो पुन्हा प्यायला सुरुवात करतो.
हं.
असं अनेक याच्यामध्ये सापडलेल्या लोकांना दिसलेलं असतं किंवा त्याच्या कुटुंबियांना दिसलेलं असतं की काही दिवस तो सोडतो पण कुठलं काय पुन्हा तो सुरुवात करतो आणि पुन्हा त्याचं सगळं सुरू झालेलं दिसतं.
हं.
असं आम्ही अनेकदा पाहिलेलं आहे. अशा प्रकारचा अनुभव त्या सगळ्यांना आलेला असतो.
बरोबर. म्हणजे ह्या आजारातून बाहेर पडणं शक्य आहे का नाही?
नाही नाही, शक्य आहे, अर्थातच शक्य आहे. पण शक्य कसं आहे तर त्या आजाराचं भान ठेवून बाहेर पडणं शक्य आहे.
ओके.
हां, हे असं नुसतं नाही की मी औषध घेतलं काहीतरी आणि आता माझ्या मनामधली ती इच्छाच निघून गेली आपोआप, आता काही घडणारच नाही, आता समजा जरी मी पुन्हा प्यालो तरी मी काही त्याच्यात अडकणार नाही, असं नाही आहे, असं नाही आहे.
हं. हं.
म्हणून या आजाराचं भान देत असताना अल्कोहोलिझमची तुलना किंवा मद्यपाशाची तुलना काही वेळेला मधुमेहाशी केली जाते.
बरं.
मधुमेहाशी केली जाते याचा अर्थ असा की मधुमेह हा आजार जसा त्या माणसाला सदैव जागृतेमध्येच पाहावा लागत असतो आणि त्याला हे लक्षात ठेवावं लागत असतं की आपल्याला काही पथ्य पाळली पाहिजेत, आपण काही गोष्टींपासून लांब राहिलं पाहिजे आणि आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, अन्यथा कदाचित हा आजार वाढत वाढत जाईल.
हं. हं.
तेव्हा हे भान जसा तो डायबेटिक पेशंट किंवा मधुमेहाचा रोगी जसा पाहत असतो आणि त्याचं भान ठेवत असतो, तशा प्रकारचं भान जेव्हा हा मद्यपाशात सापडलेला माणूस ठेवायला लागतो तेव्हा मग तो हे सततच लक्षात ठेवत असतो की मी असा माणूस आहे की ज्याच्या पोटात एक थेंब जाऊन सुद्धा चालणार नाहीये, तेव्हा मला त्या पदार्थापासून लांबच राहिलं पाहिजे आणि माझ्या मनामध्ये जरी त्याच्याविषयी आकर्षण असलं आणि ओढ वाटत असली तरी मी माझ्याच मनाला समजावलं पाहिजे की मी कोण आहे.
हं. हं. हं.
हे जेव्हा तो माणूस जागरूकतेने करायला लागतो तेव्हा तो माणूस शहाणा होतो आणि मग तो लक्षात ठेवत असतो की नुसतंच हे करून चालणार नाहीये, एका बाजूला मी ही जागृती ठेवायलाच लागेल मला, परंतु ही जागृती ठेवत असताना माणूस म्हणून माझ्यावरती असलेल्या अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या, माणूस म्हणून मी जी काही वागण्याची, विचारांची वैशिष्ट्ये आणि तत्व आहेत ही लक्षात घ्यावी लागतील.
हं.
आणि ती जसजशी मी लक्षात घ्यावं लागेल तस तशी माझी दिनचर्या, माझी जीवन पद्धती हीही मला बदलावी लागेल हळूहळू. आणि असं जी जी माणसं करायला लागतात ते निश्चितच त्याच्यापासून लांब राहिलेले दिसतात आणि वर्षानुवर्ष मोठ्या काळ ते पुन्हा त्या व्यसनाकडे गेलेले दिसत नाहीत. आणि कालांतराने तर त्यांच्या मेंदूला ती सवयही होऊन जाते आणि मग सहजगत्या मेंदू त्याला विरोध करायला शिकतो, त्याच्यापासून लांब राहायला शिकतो आणि अत्यंत आनंदाने ही माणसं जीवन व्यतीत करतात, त्याच्यापासून लांब राहायला लागतात. म्हणजे आपल्याला असं दिसत राहतं की माणसं त्याच्यापासून सुटतात, ते व्यसनातनं बाहेर येतात आणि उत्तम प्रकारचं सजग आयुष्य जगायला लागतात.
ओके.
पण हे सगळं त्यांनी करणं प्राप्त असतं.
अलर्टनेस आणि अवेअरनेस हा असायलाच हवा.
हो, असायला हवा, असायला हवा.
Okay. Thank you so much sir. म्हणजे खूपच महत्त्वाची माहिती तुम्ही आज दिलीत.
Yes, thank you so much.
पुढच्या एपिसोडमध्ये मला स्लीप आणि रिलॅप्स या दोन विषयांबद्दल तुमच्याशी बोलायला आवडेल.
जरूर आपण बोलूया. धन्यवाद.